प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. भगवान श्रीकृष्ण पंचरत्न गीतेमध्ये म्हणतात की बहुत जन्मांती सापडला हिरा, परतुनी माघारा न मिळे. स्वर्गीचे ते देव इच्छिती सकळ, मिळावा एक वेळ मनुष्य जन्म. की स्वर्गातले देवसुद्धा अपेक्षा करतात की आम्हाला एक वेळ मनुष्य जन्म मिळावा. का अपेक्षा करतात? तर या निर्गुण निराकाराने प्रभू परमात्म्याने जेव्हा विश्व निर्माण केलं तेव्हा सगळ्यात शेवटची कलाकृती, उत्तम कलाकृती म्हणजे मनुष्य जन्म आहे. शेवटली पाळी मनुष्य जन्म, चुकली या वर्म फेरा पडे. आणि शेवटची ती कलाकृती अशी बनवली, अशी त्याच्यामध्ये बुद्धी भरली, चांगलं वाईट समजण्याची शक्ती त्याला दिली. आणि एवढी उत्तम कलाकृती केल्यानंतर भगवंताला सुद्धा कौतुक वाटलं आणि भगवंताने एवढा मोठा अधिकार मनुष्याला दिला की पाहुनी नरदेहाशी सुख झाले भगवंताशी, अधिकार मानवाशी परमात्मा प्राप्तीचा. अहो, परमात्मा प्राप्तीचा अधिकारच मनुष्याला देऊन टाकला. म्हणून समर्थ म्हणतात की पशुदेही नाही गती, ऐसे सर्वत्र बोलती, होते नरदेहीच प्राप्ती परलोकाची. आम्ही जगतोय ना तो यहलोक आणि परमात्म्याचं जग, परमात्म्याला पाहणं म्हणजे परलोक. होते नरदेहीच प्राप्ती परलोकाची, नरदेह श्रेष्ठ सर्व देहाहुनी वरिष्ठ, जयाचे निचुके अरिष्ट यमयातनेचे. आणि तोच ज्ञानाचा इशारा, ज्ञानाचा बोध, ज्ञानाचं वर्म जेव्हा सद्गुरूकडून नामदेव महाराजांना समजलं तेव्हा नामदेव महाराजांना कळालं, अरे बापरे, मी तर म्हणत होतो की देव देवळात आहे, देव देवळात आहे, पण आज कळालं की देऊळच देवात आहे. आणि मग त्यांना कळालं की का लोक म्हणतात की त्याच्या सत्तेशिवाय झाडाचं पानसुद्धा हलत नाही. मग त्यांना कळालं की का लोक म्हणतात की देवतारी त्याला कोण मारी. मग त्यांना कळालं ज्ञानाचा इशारा भेटल्यानंतर की आले देवाजीच्या मना, तेथे कोणाचे काय चाले ना. खेचर स्वामींनी जेव्हा ज्ञानाचा इशारा दिला तेव्हा नामदेव महाराजांना कळालं की देवाची करणी आणि नारळात पाणी का म्हटलं जातं. अंगसंग असणारा ईश्वर खेचर स्वामींकडून त्यांनी ब्रह्मज्ञानानं, आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं, आत्मसाक्षात्कारानं पाहिला.
त्याच्यानंतर ते म्हटले की तुझी या सत्तेने वेदांशी बोलणे, सूर्याशी चालणे तुझी आबळे. ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, वर्म हे जाणूनी शरण आलो. मेघानी वर्षावे, पर्वती बैसावे, वायूने विचरावे सत्य तुझे. नामा म्हणे काही न हले साचार, प्रभू तू निराधार पांडुरंगा. आज आम्ही पाहतो की जगामध्ये अनेक धर्म, अनेक पंथ यांची अनेक देवळं आहेत, परंतु तुम्हाला माहिती आहे का, ही सगळी देवळं एकाच देवळामध्ये आहेत. ज्याला देवळात देव कळला तो अजून भक्तीपासून दूरच आहे, पण ज्याला देवळातलं देऊळ कळलं तो खरा भक्तीला लागलेला आहे. आजपर्यंत आम्ही म्हणतो की देवळात देव आहे, देवळात देव आहे, देवळात देव आहे, परंतु ज्ञान झाल्यानंतर कळतं की अरे बापरे, देवातच देऊळ आहे. हे आम्हाला कळत नाही. देह देवाचे मंदिर, आता आत्मा परमेश्वर. जशी उसामध्ये साखर तैसा देही ओ ईश्वर. आणि हे वर्म जाणण्यासाठी वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊलीसुद्धा म्हटल्या की म्हणून जाणतेने गुरुभजीजे, तेने कृत कृत होईजे, जैसे मूळ सिंचने सहजे, शाखा पल्लव संतोषिती. की माऊली म्हणतात की तुम्हाला जर झाडाची पानं फुलं टवटवीत करायची असतील तर झाडाच्या मुळाला पाणी घालायला शिका. तद्वतच परमार्थ जर खऱ्या अर्थानं करायचा असेल तर परम म्हणजे मूळ आणि त्याचा अर्थ म्हणजे ज्ञानाचा बोध, ज्ञानाचा इशारा, ज्ञानाचं वर्म हे सद्गुरूकडून जाणून घ्या, तेव्हाच तुमचा परमार्थ होतो. परम म्हणजे मूळ आणि अर्थ म्हणजे ज्ञानाचा बोध, ज्ञानाचा इशारा. आणि तो इशारा आज जगामध्ये संत निरंकारी मिशनच्या सर्वे सर्वा सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज संपूर्ण जगाला तो इशारा देतात आणि खऱ्या अर्थानं अंधारातून प्रकाशाकडे, अज्ञानातून ज्ञानाकडे आणि देवाच्या मूर्त रूपापासून अमूर्त स्वरूपाकडे म्हणजे निर्गुण निराकाराकडे घेऊन जातात. ज्याप्रमाणे वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊलींनी हा इशारा आपले दादा निवृत्तीनाथ सद्गुरू रूपानं प्रगट झाले आणि त्यांनी त्यांना इशारा दिला, तेव्हा ते म्हटले की चंदन जेवी भरला, अश्वत्थी फुलला, तैसा म्या देखिला निराकार ओ माये. जेव्हा चैतन्य बाबांनी साक्षात्कार दिला तुकाराम महाराजांना, तेव्हा तुकाराम महाराजांनी पण म्हटलं की 15 दिवसामाजी झाला साक्षात्कार, विठू भेटला निराकार. आज तोच शुभ संदेश तुमच्या माझ्यापर्यंत नव्हे नव्हे तर विश्वातल्या खोपडी खोपडीपर्यंत पोचवण्याचं शुभ कार्य संत निरंकारी मिशन करतंय. या माझ्या भाविक सज्जनानो, या माझ्या हरीच्या लाडक्यानो, येत्या जानेवारीला 24, 25, 26 2025ला पुणे पिंपरी या ठिकाणी विशाल संत समागमचं आयोजन, नियोजन, प्रयोजन संत निरंकारी मिशनच्या सर्वे सर्वा सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांनी केलेलं आहे. लोकांच्या जीवनामध्ये अनेक सुवर्ण संध्या येतात, परंतु बोटावर मोजण्या इतकी लोक त्या संधीचं सोनं करतात. तुमच्या माझ्यापर्यंत ती ज्ञानगंगा आलेली आहे. फक्त आम्ही तिथं पोचून संत समागमे धरावी आवडी, करावी तातडी परमार्थाची. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी.